कधीकधी सार्वजनिक आरोग्यातली सगळ्यात मोठी लढाई ही व्हायरस किंवा आजारांविरुद्ध नसते, तर ती असते सरकारी फायली आणि न संपणाऱ्या कारभाराविरुद्ध. आजची कहाणी अशाच एका संघर्षाची आहे, जो एक दोन वर्ष नाही तर तब्बल एक दशक चालला. ही संख्या आहे वाडा ग्रामीण रुग्णालयातल्या बेडची, फक्त तीस. आणि हा आकडा आहे त्याच हॉस्पिटलने फक्त एका वर्षात तपासलेल्या पेशंट्सचा. म्हणजे बघा, फक्त तीस बेड आणि एक लाखापेक्षा जास्त पेशंट्स. याच दोन आकड्यांमध्ये या संपूर्ण गोष्टीचा संघर्ष लपलेला आहे. तर ही इतकी मोठी तफावत तयार झालीच कशी? सगळी गोष्ट सुरू होते एका छोट्याशा ग्रामीण रुग्णालयापासून, जे हळूहळू आपल्याच क्षमतेचा ओझ्याखाली अक्षरशः दबून गेलं. दोन हजार सतरा येईपर्यंत तर परिस्थिती अगदी हाताबाहेर गेली होती. रोज तीनशेपेक्षा जास्त पेशंट्स, दर महिन्याला जवळजवळ नव्वद डिलिव्हरीज आणि हे सगळं सांभाळण्यासाठी बेड किती, तर फक्त तीस. पण खरी गंभीर समस्या तर वेगळीच होती. तिथे स्त्रीरोगतज्ञ आणि भूलतज्ञ म्हणजे गायनेकॉलॉजिस्ट आणि ॲनेस्थेटिस्ट नव्हतेच. विचार करा, यामुळे अनेक गर्भवती महिलांना उपचारांसाठी थेट ठाणे किंवा मुंबईसारख्या शहरात जावं लागायचं. आता या समस्येवर काहीतरी उपाय शोधायलाच हवा होता आणि त्यासाठी प्रयत्नही सुरू झाले. पण लवकरच एक गोष्ट लक्षात आली की ह्या समस्येचं उत्तर हॉस्पिटलमध्ये नाही, तर सरकारी ऑफिसेसच्या फाईल्समध्ये कुठेतरी अडकून पडलं होतं. या हॉस्पिटलच्या अपग्रेडचा पहिला प्रस्ताव कधी गेला माहितीये? दोन हजार बारामध्ये. पण त्याला प्रशासकीय मंजुरी मिळता मिळता दोन हजार एकवीस साल उजाडलं. म्हणजे जवळपास नऊ वर्ष, एक अख्खं दशक फक्त कागदावर सही शिक्का होण्यासाठी लागलं. आणि गंमत म्हणजे मंजुरी मिळाल्यानंतर खरी समस्या तर सुरू झाली. विचार करा, एक असा प्रोजेक्ट ज्याला सरकारची परवानगी आहे, पैसे मंजूर झालेत, पण तरीही तो पूर्णपणे ठप्प झालाय. हे चित्र किती विरोधाभासी होतं बघा. एका बाजूला कागदावर काय होतं, तर शंभर बेडचं नवीन हॉस्पिटल, त्यासाठी जवळजवळ शंभर कोटींचा फंड आणि पंच्याण्णव नवीन कर्मचाऱ्यांची पदं, सगळं तयार. पण जमिनीवरचं वास्तव काय होतं, तर तीच जुनी तीस बेडची इमारत, मंजूर झालेला पण न वापरलेला पैसा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे नवीन हॉस्पिटल बांधायला इंचभरी जागा नाही. यालाच म्हणतात ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ग्रिडलॉक किंवा प्रशासकीय कोंडी. म्हणजे अशी परिस्थिती जेव्हा पैसे आहेत, प्लॅन आहेत, पण वेगवेगळे सरकारी विभाग एकमेकांशी बोलत नाहीत, समन्वय साधत नाहीत आणि त्यामुळे सगळं काम थांबतं. आणि ही अडचण फक्त जागेपुरती नव्हती हं.
याचं एक अगदी उत्तम उदाहरण म्हणजे एका संस्थेनं हॉस्पिटलला एक सोनोग्राफी मशीन दान केलं, पण ते चालवण्यासाठी टेक्निशियनच नव्हता. त्यामुळे ते लाखो रुपयांचं मशीन एका कोपऱ्यात बिचारं धूळ खात पडून राहिलं. विचार करा, ही फक्त एक मशीन नव्हती, ती एक जीव वाचवणारी सुविधा होती, जी फक्त सिस्टमच्या गोंधळामुळे लोकांपर्यंत पोहोचू शकली नाही. आणि हे एवढ्यावरच थांबलं नाही. जेव्हा सरकारी ऑडिट झालं तेव्हा कळलं की हॉस्पिटलच्या खात्यात जवळजवळ सव्वीस लाख रुपये तसेच पडून होते, वापरलेच गेले नव्हते. म्हणजे बघा, एका बाजूला सुविधांची वाणवा आणि दुसऱ्या बाजूला जो पैसा आहे तो सुद्धा रुग्णांच्या कामासाठी वापरला जात नव्हता. या सगळ्या प्रशासकीय गोंधळाचा थेट परिणाम कोणावर होत होता? तर सामान्य रुग्णांवर. कल्पना करा, हॉस्पिटलला महिन्याभरासाठी जेवढी औषधं मिळायची ना, ती अवघ्या पंधरा दिवसात संपून जायची. का? कारण गरज होती साधारण साडेनऊ हजार रुग्णांची आणि पुरवठा व्हायचा फक्त साडेतीन हजार रुग्णांपुरता. मग बाकीच्यांनी काय करायचं? त्यांना बाहेरून महागडी औषधं विकत घेण्याशिवाय पर्यायच नव्हता. अनेक वर्ष या चक्रव्यूहात अडकल्यानंतर अखेर या कहाणीत एक ट्विस्ट आला. एक आशेचा किरण दिसला. जो प्रश्न इतकी वर्ष सुटत नव्हता त्यावर एक भन्नाट प्रशासकीय तोडगा काढण्यात आला. आयडिया अशी होती की हॉस्पिटलची जी सध्याची छोटी जागा आहे ती एस टी महामंडळाला द्यायची आणि त्या बदल्यात एस टीचा एक मोठा मोकळा प्लॉट हॉस्पिटलच्या बांधकामासाठी घ्यायचा. अनेक बैठका झाल्या, चर्चा झाल्या आणि अखेर दोन हजार चोवीसमध्ये या अदलाबदलीला सगळ्या विभागांनी होकार दिला आणि नवीन हॉस्पिटलचा मार्ग मोकळा झाला. या संपूर्ण प्रकरणातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. खरी समस्या पैशांची नव्हतीच, तर तो पैसा आणि प्रत्यक्ष काम यांना जोडणारी जी सिस्टेम होती ती कुठेतरी कमी पडली होती. आणि विशेष म्हणजे याच पालघर जिल्ह्यातल्या जव्हार आणि कासासारख्या इतर तालुक्यांमध्ये शंभर बेडची उपजिल्हा रुग्णालय कित्येक वर्षांपासून सुरू होती, पण वाड्याच्या लोकांना मात्र दोन हजार चोवीस उजाडेपर्यंत वाट बघावी लागली. यातून या भागाकडे झालेलं प्रशासकीय दुर्लक्ष किती मोठं होतं हे स्पष्ट दिसतं. ही दहा वर्षांची प्रतीक्षा आपल्याला काही फार महत्त्वाच्या गोष्टी शिकवून जाते. पहिली म्हणजे कागदावर मंजुरी मिळाली म्हणजे काम झालंच असं नाही. दुसरी, पैशांइतकाच किंबहुना त्याहून जास्त महत्त्वाचा असतो तो वेगवेगळ्या सरकारी विभागांमधला समन्वय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा प्रशासन वेळकाढूपणा करतं तेव्हा त्याची किंमत सामान्य माणसाला आपल्या आरोग्यानं चुकवावी लागते. चला, या समस्येवर अखेर तोडगा निघाला हे चांगलं झालं. पण एक सरकारी आश्वासन प्रत्यक्षात यायला एक पूर्ण दशक का लागावं? हा प्रश्न आपल्या संपूर्ण सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेच्या कार्यपद्धतीवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करतो, नाही का?